अनैसर्गिक संबंध आणि व्यभिचार गुन्हा नसेल, मॉब लिंचिंगसाठी मृत्यूदंडाची तरतूद, नवीन भारतीय न्यायसंहिता सादर. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या सातव्या दिवशी गृहमंत्री अमित शहा यांनी पावसाळी अधिवेशनात मांडलेली तिन्ही फौजदारी विधेयके मागे घेतली. त्यांच्या जागी पुन्हा काही सुधारणासह तिन्ही नवीन विधेयके लोकसभेत मांडण्यात आली. भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरी संरक्षण संहिता आणि भारतीय पुरावा संहिता पहिल्यांदा 11 ऑगस्ट रोजी संसदेत सादर करण्यात आली. नंतर ही विधेयके संसदीय समितीकडे पाठवण्यात आली. शहा म्हणाले की संसदीय समितीने विधेयकांमध्ये सुधारणा करण्याची शिफारस केली होती. सरकारने दुरुस्त्या करण्याऐवजी बदलांचा समावेश असलेली नवीन विधेयके आणण्याचा निर्णय घेतला. ही नवीन विधेयके म्हणजे भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरी संरक्षण संहिता आणि भारतीय पुरावा संहिता. यामध्ये सरकारने अनैसर्गिक लैंगिक संबंध आणि व्यभिचाराला गुन्हा मानण्यात आले नाही, तर मॉब लिंचिंगमध्ये फाशीची शिक्षा कायम ठेवण्यात आली आहे. संसदीय समितीने तीन नवीन विधेयकांमध्ये अनैसर्गिक सेक्स कलम 377 आणि व्यभिचार कलम 497 यांना गुन्ह्याच्या श्रेणीत ठेवण्याची सूचना केली होती, परंतु सरकारने ही सूचना स्वीकारली नाही. जर एखाद्या विवाहित महिलेचे दुसऱ्या पुरुषाशी संबंध असतील तर अशा परिस्थितीत पती त्या व्यक्तीविरुद्ध व्यभिचार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करू शकतो. तसेच विवाहित पुरुषाचे दुसऱ्या महिलेशी संबंध असल्यास पत्नी त्याच्यावर गुन्हा दाखल करू शकते. भारतीय दंड संहितेच्या कलम 497 नुसार हा गुन्हा होता, ज्यामध्ये आरोपीला 5 वर्षाचा तुरुंगवास आणि दंडाची तरतूद होती. अशा प्रकरणामध्ये महिलेवर ना गुन्हा दाखल व्हायचा ना तिला शिक्षा देण्याची तरतूद होती. 2018मध्ये सर्वोच्च न्यायालयाने व्यभिचार कायदा रद्द केला. तत्कालीन सरन्यायाधीश दीपक मिश्रा यांनी हा कायदा घटनाबाह्य ठरवला होता. ते म्हणाले की व्यभिचार हा गुन्हा मानता येणार नाही. जोसेफ शायनीच्या जनहित याचिकांवर सर्वोच्च न्यायालयाच्या 5 न्यायाधीशांच्या घटनापीठाने हा निर्णय दिला. नवीन विधेयकात व्यभिचाराप्रमाणे समलिंगी किंवा अनैसर्गिक लैंगिक संबंधांनाही गुन्ह्याच्या श्रेणीत ठेवण्यात आलेले नाही. 2018मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाने समलैंगिकतेला गुन्हा ठरवण्याच्या IPCच्या कलम 377चा भाग रद्द केला होता. मात्र त्यानंतर देशात समलिंगी विवाहाची मागणी वाढू लागली. त्यानंतर 17 ऑक्टोबर 2023 रोजी सर्वोच्च न्यायालयाने समलिंगी विवाहाला कायदेशीर मान्यता देण्यास नकार दिला. अनेक कलमे आणि तरतुदी आता बदलतील. IPCमध्ये 511 कलमे आहेत, आता 356 उरतील. 175 विभाग बदलतील, 8 नवीन विभाग जोडले जातील, 22 विभागाकडून टाकले जातील. त्याचप्रमाणे CrPCमध्ये 533 विभाग उरतील, 160 विभाग बदलतील, 9 नवीन जोडले जातील, 9 संपतील. व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे चाचणी होईपर्यंत चौकशी करण्याची तरतूद असेल, जी पूर्वी नव्हती. सर्वात मोठा बदल म्हणजे आता ट्रायल कोर्टला प्रत्येक निर्णय जास्तीत जास्त 3 वर्षाच्या आत द्यावा लागणार आहे. देशात 5 कोटी खटले प्रलंबित आहेत, त्यापैकी 4.44 कोटी खटले ट्रायल कोर्टात आहेत. तसेच जिल्हा न्यायालयातील न्यायाधीशांच्या 25,042 पदांपैकी 5,850 पदे रिक्त आहेत.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.